हां स्टुडंट्स, आता आपण कोणती एक्झाम बघणार आहे? परत पुढची एक्झाम चालू करतोय, बरोबर ना? वर्डची एक्झाम चालू करतो सध्या आपण. टेक अनदर टेस्ट. नंतर कुठे येणार आपण? वर्ड प्रोसेसिंगवरती जायचं आहे. नेक्स्ट. हॅलो, आपण इथून एक्झाम चालू करतोय बघा. असे 4 ते 5 वेळा कमीत कमी एक्झामची प्रॅक्टिस करायची आहे. प्रत्येक एक्झामची 4 ते 5 वेळा प्रॅक्टिस करणार आहे. झाली एक्झाम स्टार्ट. आता प्रॅक्टिकलमध्ये जातोय आपण. जे क्वेश्चन सॉल्व्ह केले तेच क्वेश्चन पुन्हा नाही करायचे, अलग क्वेश्चन असेल तरच करायचे आहे. बघा, पहिला क्वेश्चन चालू केला. आता हे डेमो एक्झाम असल्यामुळे थोडा वेळ लागतोय ओपन व्हायला क्वेश्चन. बघा, काय सांगितलंय? इन्सर्ट अ टेबल. टेबल माहिती आहे ना? टेबल घ्यायला सांगितलंय. काय सांगितलंय? टेबल इन्सर्ट करताना रो किती असले पाहिजेत? 3 रो असले पाहिजेत. कॉलम किती असले पाहिजेत? 3 कॉलम. 3 रो आणखीन 3 कॉलम असले पाहिजेत, है ना? मग कुठून घेणार तसा टेबल? इथे यायचं, इन्सर्टमध्ये जायचं. इन्सर्टमध्ये आल्यावर कुठे यायचं? टेबल. आणि नंतर कुठे जाणार आपण? डायरेक्टली इन्सर्ट टेबलवरती जायचं. जरी ड्रॉ टेबल म्हणून क्वेश्चन असेल तरी आपण कुठे जायचं? इन्सर्टवरतीच जायचं. इन्सर्ट टेबल. मग इथे फक्त लिहायचं नंबर ऑफ कॉलम किती सांगितले? 3. आणि रो किती सांगितले? 3. आलो इथे number of column, number of rows नीट लक्षात घ्यायचं इथे. नंतर काय करायचं? ओके करायचं. हॅलो, आणि नंतर कुठे यायचं आहे? सबमिट. आता हा फॉन्ट चेंज करायला सांगितलंय बघा, है ना? काय सांगितलं त्यांनी? Change the font of third word of third sentence. Third word म्हणजे तिसरा शब्द आणि तिसऱ्या सेंटेन्समधला नॉर येणार ना. मग त्याचा फॉन्ट कोणता करायचा आहे? कॅलिब्री फॉन्ट करायचा. मग फॉन्ट बदलण्यासाठी कुठे यायचं आपण? दाखवतो इथून फॉन्ट म्हणून. मग फॉन्टवरती क्लिक केल्यावर इथून घ्यायचं कॅलिब्री म्हणून. जो नाव दिलं असेल तर सिलेक्ट करायचं आणि नंतर सबमिटवरती क्लिक करायचं. हॅलो, पुढचा क्वेश्चन. आता बघा लाईन स्पेसिंग, जो मगाशी क्वेश्चन केला होता ना त्याच्यामध्ये थोडा ॲडव्हान्स क्वेश्चन दिलाय. काय सांगितलं आहे? In the given Word document change the line spacing of third sentence.
बरोबर ना? थर्ड सेंटेन्सची लाईन स्पेसिंग करायची आहे, पण किती लाईन स्पेसिंग करायची आहे? डबल करायची आहे. कोणत्या थर्ड सेंटेन्स सिलेक्ट केलं. आता लाईन स्पेसिंग साठी कुठे जाणार आपण? दिसतोय तो लाईन स्पेसिंग, होममध्ये जायचं है ना, पॅरेग्राफमध्ये आहे लाईन स्पेसिंग, पण ते दिसतोय का डबल कुठे ऑप्शन? मग आपण 1.5 लाईन स्पेसिंग घेतलं होतं. जर का डबल ऑप्शन दिसत नसेल तर कुठे जायचं? लाईन स्पेसिंग ऑप्शनवरती जायचं. कुठे येणार? Line spacing option. मग लाईन स्पेसिंग ऑप्शनवरती आल्यावर बघा इथे पुन्हा आलो, मग दिसतंय ते स्पेसिंग म्हणून. मग स्पेसिंगमध्ये आल्यावर कुठे जायचं? लाईन स्पेसिंगवरती जायचं. आता सिंगल आहे ना, मग सिंगलच्या ऐवजी काय घेणार? डबल घेणार. कळालं? कधी कधी सांगितलं असेल की मल्टिपल टू 3, मग मल्टिपल घ्यायचं इथून 1 2 3 काय सांगितलं असेल तर घ्यायचं इथून. पण आता आपल्याला काय सांगितलं? डबल घ्यायचं आहे. कळालं कुठून घेतलं? बघा जरा पुन्हा थर्ड सेंटेन्स सिलेक्ट केलं पहिलं, नंतर कुठे जायचं? होममध्ये जायचं आहे, पॅरेग्राफ आहे ना, लाईन स्पेसिंग, इथून कुठे जायचं? लाईन स्पेसिंग ऑप्शन, आणि इथून जायचं लाईन स्पेसिंगवरती जाऊन काय घेणार? इथून आपण डबल घेणार. नंतर काय करायचं? इथून ओके करायचं. आलो एवढा, आणि नंतर सबमिट करायचं आहे. आता याच्यामध्ये पुढचा क्वेश्चन बघा, आपण अलग अलग क्वेश्चन ते सॉल्व्ह करत जातोय प्रत्येक वेळी. In the given Word document change the page background. आता पेज बॅकग्राऊंड माहिती आहे आपल्याला कसं चेंज करायचं ते. कुठे जाणार? डिझाईनमध्ये जायचं. प्रथम अर्धा क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्यायचा. Design, page colour, fill effect माहिती आहे ना, आता लक्षात आलं असेल तुमच्या. आता कुठे जायचं नंतर? टेक्स्चर, आणि टेक्स्चरवरती आल्यावर पहिल्या टेक्स्चरवरती क्लिक करायचं. पण नाव काय पाहिजे आपल्याला? स्टेशनरी ना. मग कोणता ॲरो दाबायचा आहे? कीबोर्डवरती राईट ॲरो दाबायचा. बघा नाव लक्षात ठेवायचं, स्टेशनरी येईपर्यंत क्लिक करत बसायचं. आलं स्टेशनरी नाव, नंतर कुठे क्लिक करायचं आहे? ओके. आणि पुढे काय सांगितलंय त्यांनी? नंतर काय सांगितलंय? Insert top as a header. म्हणजे हेडरमध्ये काय सांगितलंय? टॉप लिहायचं आहे. आणि फुटर कुठे, फुटरमध्ये काय लिहायचं आहे? एंड म्हणून लिहायचं आहे. सांगितलं ना, इन्सर्ट टॉप ॲज हेडर म्हणजे काय? तर टॉप हेडरमध्ये काय आलं पाहिजे? टॉप आलं पाहिजे. आणि फुटरमध्ये काय आलं पाहिजे? एंड लिहून आलं पाहिजे. मग कुठे जाणार आपण? इन्सर्टमध्ये जायचं. इन्सर्टमध्ये कुठे जाणार? हेडर, बरोबर ना. मगाशी आपण एडिट केलं होतं ना, हेडर चेंज केलं होतं. तसं हेडर देण्यासाठी कुठे जायचं? एडिट हेडर. म्हणजे एक तर चेंज करायला सांगितलं असेल तरी एडिटमध्ये जायचं, किंवा नवीन द्यायचं असेल तरी पण एडिट हेडर.
आलो इथे हेडरमध्ये. आता इथे लिहायचं, काय लिहिणार इथे? टॉप, पण स्पेलिंग जशी आहे तशीच लिहायची. आता टॉप लिहून झालं, आपल्या कुठे यायचं? पुन्हा फुटरमध्ये जायचं ना डायरेक्टली. मग कुठे येणार आपण पुन्हा? इन्सर्ट, नंतर कुठे येणार? फुटर, आणि पुन्हा कुठे येणार? Edit footer. Hello, edit फुटरमध्ये आता दिसतोय का इथे फुटर? नाही द्यायचं, काय द्यायचं आपल्याला? एंड द्यायचा आहे ना. मग थोडा वेळ मी हा ऑप्शन कमी केला इथून. आला इथे क्लिक करायची एकदा आणि ते एंड लिहायचं इथून. बघा झाला क्वेश्चन. हेडरमध्ये टॉप लिहिलं आणि फुटरमध्ये एंड लिहून झालं. आणि नंतर कुठे यायचं? क्लोज हेडर अँड फुटर. आणि सर्व करून झाल्यावर इथून काय करायचं? सबमिट करायचं. हॅलो, समजतंय काय सांगितलं इथून? आता फॉन्टची स्टाईल चेंज करायची. कोणती फॉन्ट स्टाईल द्यायची? एम्बॉस, है ना. फॉन्ट स्टाईल कोणती द्यायची त्याला? एम्बॉस फॉन्ट स्टाईल द्यायचे. मग कुठून देणार? बघा सांगितलं, in the given Word document change the font effect of fourth word of third sentence. Fourth word कोणाचा? थर्ड सेंटेन्सचा. मग हा येणार रिझन, है ना. आणि त्याला काय सांगितलंय? बोल्ड करायला सांगितलंय. अजून काय सांगितलंय? इम्बॉस फॉन्ट इफेक्ट द्यायचा. कोणता? Emboss font effect. Font effect कुठे भेटणार? मग इथे भेटणार, दिसतं ना फॉन्टच्या डॉटवरती. हॅलो, नंतर इथून जायचं, दाखवतो इम्बॉस म्हणून, आणि नंतर कुठे जायचं? ओके वरती जायचं. बघा आला इम्बॉस फॉन्ट इफेक्ट, नंतर सबमिट. आता लेवल 3. आता हा क्वेश्चन मगाशी केलेला आहे आपण, बरोबर ना? मगाच्या एक्झाममध्ये हा क्वेश्चन केलेला आहे बघा, तोच क्वेश्चन झाला रिपीट. कळलं एवढं क्वेश्चन कसं करायचं आहे? नंतर ओके करायचं. समजतं? समजा एक्झाम एंड केली, समजा मला तुम्हाला जर का हा चॅनल आवडत असेल, मी जे बनवलेले व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईबवरती क्लिक करू शकता. समजतं ना? सबस्क्राईबवरती क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, जसे जसे अजून दुसरे कोणते व्हिडिओ अपलोड केले तर ते तुम्ही पाहू शकता तिथून, कळेल? किंवा तुमचे ह्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही अलग अलग टॉपिकचे व्हिडिओ बघू शकता, Word, Excel, PowerPoint, Tally, Photoshop, CorelDRAW. कळेल एवढा? समजतंय?